जागतिक थॅलेसिमिया डेच्या दिवशीच महाराष्ट्रामध्ये एक पाऊल थॅलेसिमिया मुक्तीकडे हा अभियान राबवला त्याच दिवशी सूचना दिलेल्या आहेत ऑनलाईन बैठकासुद्धा आम्ही घेतलेल्या आहेत सी एच ओ डी एच सी एस डी एच ए लेवल डी एच ओ लेवलला आणि ह्या बाबतीत सगळ्यांना म्हणजे आज महिन्यातून दहा दिवस आपण हे एक जे पिंपळगावकर यांना आपण एक ब्रँड अँबॅसेडर ह्याचं बनवलेलं आहे महिन्यातून दहा दिवस ते वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये प्रवास करतील आपल्या पूर्ण आरोग्य यंत्रणेच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचं ह्याबद्दल ट्रेनिंग घेतील प्रशिक्षण देतील आणि त्यानंतर हे काम आणखी जोराने सुरू झालेलं आपल्याला दिसणार आहे